हायड्रोपोनिक चारा निर्मिती कशी करायची मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. हायड्रोपोनिक्स चारा तयार करण्यासाठी बांबू, तोट्या, प्लास्टिक ट्रे, पन्नास टक्के क्षमतेचं शेडनेट, मिनी स्प्रिंकलर किंवा फॉगर सिस्टीम आणि टायमर यांची गरज असते. या साधन सामग्रीचा वापर करून बहात्तर स्क्वेअर फूट जागेत बसेल असा पंचवीस फूट बाय दहा फूट बाय दहा फूट आकाराचा सांगाडा अवघ्या पंधरा हजार रुपये खर्चात तयार होतो. यामध्ये प्रकाश, तापमान, आर्द्रता आणि पाण्याचं नियंत्रण करून दररोज शंभर ते एकशे पंचवीस किलो पौष्टिक हिरवा चारा तयार करता येतो. चारा तयार करण्यासाठी मका, गहू, बाजरी, बाली याचा वापर केला जातो. धान्याला ई एमच्या द्रावणात बीज प्रक्रिया करावी लागते. हे धान्य बारा तास भिजत ठेवून चोवीस तास गोणपाटात अंधाऱ्या खोलीत ठेवावं. त्यानंतर प्लास्टिक ट्रेमध्ये साधारणतः दीड ते पावणे दोन किलो बी पसरावं. जनावरांच्या संख्येवरून ट्रेची संख्या ठरवावी. एक इंची विद्युत मोटारीला लॅटरलची जोड देऊन फॉगर पद्धतीद्वारे प्रत्येक दोन तासाला पाच मिनिटं याप्रमाणे दिवसातून सात वेळा पाणी द्यावं. एका दिवसासाठी दोनशे लिटर पाणी लागतं. ही यंत्रणा स्वयंचलित आहे. पाण्याची टाकी उंच ठिकाणी ठेवली तर सायफन पद्धतीनं विद्युत मोटारीचा वापर करून हायड्रोपोनिक्स चाऱ्याला पाणी देता येतं. साधारणपणे एक किलो गव्हापासून नऊ किलो तर एक किलो मक्यापासून दहा किलो हिरवा चारा तयार होतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा हायड्रोपोनिक चारा जनावरांना कसा द्यायचा हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आता लगेचच हॅलो कृषीला फॉलो नक्की करा.